श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मचिंद्रादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता तु गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रश्रेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरिले तुम्हीच ना. मौजी बंधनी वेद वदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळासी वथा हरुनी विप्र सुखाविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादिधला हेम कुंभ गुरु तुम्हीच ना.
तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेद पाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरी ही वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुनी राहता माध्यान्मी मठी तुम्हीच ना. ब्रह्मा राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुलविले शुष्काष्ट कुरु तुम्हीच ना. नंदी नमकुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमसी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्राशेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्री शैल्यासी तुम्हीच ना. सायं देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. साठ वर्षी वांझेसी दिदले कन्यापुत्र ही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवणी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवुनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील उदले तुम्हीच ना. कर्दळी वनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना.
जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. श्री स्वामी समर्थ. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.